Namaskar. आत्ता पावसाळा सुरू झाला आहे व काही दिवसातच शाळा सुरू होतील. आपल्या आरोग्याची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. पाणी हे आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे आणि ते शुद्ध व ताजे ठेवणे त्याहून महत्त्वाचे. यासाठी आज आपण उत्तम असलेल्या विविध प्रकारच्या स्टील पाण्याच्या बाटल्यांबद्दल बोलणार आहोत. ही आहे आपली सर्वात सामान्य आणि बहुउपयोगी स्टेनलेस स्टीलची बाटली. ही बाटली ठीकठाक वजनाची, सहज हाताळता येणारी आहे आणि याला गंजही लागत नाही. प्लॅस्टिक बाटल्यांसारखे ह्यात हानिकारक रसायने नसतात, त्यामुळे ही आपल्या आरोग्यासाठी एकदम सुरक्षित आहे. संपूर्ण स्टेनलेस स्टीलची पाण्याची बॉटल फक्त 120 रुपयात आपल्या दुकानात मिळते. याच प्रकारातील थोडी ब्रॉड बॉटल 145 रुपयात आहे. इतक्या कमी किमतीत एवढ्या चांगल्या दर्जाच्या स्टेनलेस स्टील बॉटल फारच क्वचित आपल्याला पाहायला मिळतील. रोजच्या वापरासाठी ही उत्तम बॉटल आहे. लहान मुलांसाठी किंवा मोठ्या मुलांसाठीही चांगली आहे. स्टीलच्या बाटल्या फक्त साध्या नाहीत, तर त्या विविध आकारात आणि सुंदर डिझाईनमध्येही उपलब्ध आहेत. जसे की मिल्टन ॲक्टिव्ह बॉटल. आकर्षक रंग व डिझाईनमुळे बॉटल खूपच उठून दिसते. मुलांना बॉटल सहजी कॅरी करता यावी यासाठी बॉटलला एक स्पेशल स्ट्रिंग देखील जोडलेली आहे. पाणी पिताना बॉटल पूर्ण ओपन करण्याची जरुरी पडत नाही. कॅपच्या खाली असणाऱ्या छोट्या नोझलमुळे पाणी पिणे सोपे होते. ही कॅप नोझलला पक्की बंद ठेवते, त्यातून पाणी लीक होत नाही. बॉटलच्या विशिष्ट आकारामुळे ग्रीप देखील व्यवस्थित मिळते. पाणी पिताना ते इकडे तिकडे सांडत नाही. बॉटलचे झाकण उत्तम दर्जाच्या प्लॅस्टिकपासून बनलेले आहे, जे फूड ग्रेड असून याला वास मारणार नाही. ही बॉटल पूर्णतः स्टेनलेस स्टील पासूनच बनलेली आहे. उत्तम चमकदार स्टेनलेस स्टील आपण पाहू शकता. स्टील असल्यामुळे पाणी शुद्ध ताजे तर राहणार आहेच, शिवाय बॉटल साफ करायलाही सोपे जाणार आहे. ही बॉटल फक्त सॅम्पल पुरती दाखवलेली आहे. या प्रकारच्या अनेक बॉटल आपल्या दुकानात उपलब्ध आहेत. जर आपल्याला नोझलऐवजी स्ट्रॉ असणारी स्टील बॉटल हवी असेल तर त्यामध्ये देखील काही वेगवेगळ्या व्हरायटी पाहायला मिळतील. यामध्ये लहान मोठा साईज देखील उपलब्ध असतो. ही बॉटल देखील संपूर्णतः स्टेनलेस स्टील असून याच्या बाह्य पृष्ठभागावर आकर्षक डिझाईन किंवा रंग आपल्याला पाहायला मिळेल. बॉटल सहजी कॅरी करता येण्यासाठी वरती एक रिंग जोडलेली आहे. झाकण लावल्यावर स्ट्रॉ पूर्णतः फोल्डिंग पोझिशनमध्ये राहतो, त्यामुळे या बॉटलसोबत स्ट्रॉ असून देखील पाणी यातून लीक होत नाही. पाण्याशिवाय विविध प्रकारचे सरबत किंवा कोल्ड कॉफी, कोल्ड ड्रिंक वगैरेसाठी देखील अशी बॉटल उपयोगी पडू शकते. बॉटल वाकडी झाली तरी यातून पाणी गळत नाही. हे झाकण बॉटलला 100% लीकप्रूफ बनवते. आपल्याला अगदी प्लेन स्टीलमध्येच बॉटल पाहिजे असेल तर त्यामध्ये देखील वेगवेगळ्या साईज, आकार व प्रकारातील बॉटल आपल्याकडे अतिशय योग्य किमतीमध्ये उपलब्ध आहेत. या व्यतिरिक्त लहान मुलांसाठी कार्टून डिझाईनच्या बाटल्या मिळतात, ज्यामुळे त्यांना पाणी पिण्याची सवय लागते. तर मोठ्या मुलांसाठी स्पोर्ट्स डिझाईन किंवा आकर्षक रंगांच्या बॉटल उपलब्ध आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याच्या आवडीनुसार आणि गरजेनुसार बाटली निवडता येते. स्टीलच्या या बाटल्या फक्त पाणीच नाही तर आपले आरोग्य आणि पर्यावरण देखील सुरक्षित ठेवतात.
एकदा घेतले की अनेक वर्ष वापरता येते. वारंवार नवीन बाटल्या विकत घेण्याची गरज नाही. गरम पाण्याने देखील स्वच्छ साफ करता येऊ शकते. तुम्ही तुमच्या आरोग्यासाठी कोणती स्टीलची बाटली निवडणार आहात कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांनाही शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.